आपण बघितलं असेल, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वर रात्री शिरूर ताजबंद बायपास उड्डाण पुलावर झालेला अपघात. शेवग्याच्या शेंगा घेऊन जाणारा पिकअप या ठिकाणी पलटी झाला होता आणि या घटनेला बारा तास उलटले, जेमतेम बारा तास उलटले असतील आणि याच ठिकाणी त्याच घटनास्थळी पुन्हा एकदा दुसरा अपघात झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. हा आयशर टेम्पो बेंगलोरवरून नागपूरला पत्तागोबी घेऊन जाणारा हा ट्रक आयशर टेम्पो समोरच्या एका बोलेरो गाडीला येऊन धडकल्यामुळं हा अपघात या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही बघू शकता हे या ठिकाणचं हे सगळं चित्र. या अपघातामध्ये जीवितहानी जरी झाली नसली तरी दोन्हीही गाड्यांच्या चालकांना मात्र दुखापत झाल्याचं या ठिकाणी सांगण्यात येते. नेमकं या ठिकाणी हे उपस्थित असलेले या घटनास्थळी काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत की नेमकं ही घटना कशी घडली आणि या संदर्भात काय माहिती मिळते का ते आपण पाहूयात.
थांब जरा.
अ, नेमका हा अपघात कधी झाला आणि कसा झाला काय सांगता येईल?
सकाळी पहाटे तीन वाजता झाला आणि पुढची एक पहिला शेवग्याचं पिकअप accident झालं होतं.
हा.
नंतर परत मग दुसरी एक बोलेरो पिकअप आली, त्या गाडीमध्ये माल भरत होते ही इथलं शेवगा. मग पुन्हा नंतर अं, या गाडीचं जजमेंट फिसकलं एकदम अचानक दिसल्यामुळं, त्याच्यामुळं काही जजमेंट फिसकल्यामुळं काही मेळ लागला नाही ड्रायव्हरला, आज झाला.
तर अ, या घटनेमध्ये कुणाला काय मार हा दुखापत वगैरे काय काय हानी झाली आहे?
काय नाही, ड्रायव्हरच्या पायाला थोडासा मार लागला, दुसरं कोणाला काय नाही जास्त. आणि पिकअप वाल्याला हे आपलं काय बोलेरो गाडीवाल्याला थोडस पोटाला खर्चटलं.
या घटनास्थळी ते पोलिसाचं वाहन वगैरे कोणी बचाव पथक कोणी आलं होतं?
आलं नव्हतं कोणी पण आता.
अजून कोणी आलं नाही?
नाही, अजून कोणी आलं नाही.
ही गाडी नेमकी कुठून आली होती आणि कुठं चालली होती?
कर्नाटक मधून भरली होती आणि र- आपल्या नागपूरला जात होती.
नागपूरला जाते.
हम्म.
एकंदरीत पाहायला गेलं तर ही गाडी अ, कर्नाटक राज्यातून नागपूरच्या दिशेने जाणारा हा अ, आयशर टेम्पो या ठिकाणी रात्री पहाटे तीनच्या सुमारामध्ये या ठिकाणी अपघात झाल्याचं या ठिकाणी दिसतं. A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.